नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि आज 18 ऑगस्टला शेवटचा श्रावण सोमवार आहे. यावर्षी श्रावण महिन्यामध्ये 4 सोमवार आलेले आहेत. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकराची उपासना केली जाते, त्यामुळे हा महिना अतिशय पवित्र मानला जातो. या महिन्यामध्ये भगवान शिवशंकराच्या उपासनेसोबतच काही उपाय केल्यास निश्चितच त्याचे तुम्हाला 100% फळ प्राप्त होते. तुमच्या सर्व इच्छा देखील लवकरात लवकर पूर्ण होतात, कारण या महिन्यामध्ये पृथ्वीवर शिवतत्व हे जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असते आणि वातावरणामध्ये सकारात्मक लहरी देखील जास्त प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्ही जे काही उपाय कराल ते फलदायी ठरतात. श्रावण महिन्यातील सोमवारी व्रत करून भगवान शिवशंकराची पूजा केली जाते आणि पूजेमध्ये या दिवशी शिवमूठ आवर्जून अर्पण करत असतात. तर आजची शिवमूठ ही जवस आहे. जव किंवा जवस या दोन्ही धान्याची तुम्ही शिवमूठ आज अर्पण करू शकता. जवस हे एक अत्यंत पौष्टिक धान्य आहे आणि श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी आज आवर्जून ही शिवमूठ तुम्ही अर्पण करावी. जवस हे आरोग्य समृद्धीचे प्रतीक मानले जाते, म्हणून जवस अर्पण केल्याने तुमच्या घरामध्ये सुख शांती नांदते. जवस हे आरोग्यासाठी देखील फायदेशीर असते आणि जेव्हा आपण शिवमूठ म्हणून जवस अर्पण करतो तर आपल्या घरातील सर्व सदस्यांचे आरोग्य उत्तम राहते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अत्यंत प्रभावी आणि साधा सोपा उपाय सांगणार आहे. आज शेवटचा श्रावण सोमवार, तुम्ही आज काहीच नाही केलं तरीही चालेल, उपवास नाही केला तरीही चालेल, फक्त घरामध्ये घेऊन या हे एक फळ. सर्व कामामध्ये तुम्हाला यश मिळेल, दारिद्र्य नष्ट होईल, कर्जमुक्ती होईल, घरातील सर्व दुःख अडचणी एका दिवसात संपतील. मला हे फळ माहीतच असेल आणि हे फळ भगवान शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारचे फळ घरात घेऊन आल्याने आणि त्याचा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील, तुमच्या घरामध्ये कायम लक्ष्मी वास करेल. तर या फळाचे घरी आणल्यानंतर काय करायचे आहे संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळतील. हा उपाय कसा करायचा आहे आणि कोणत्या वेळेत करायचा आहे संपूर्ण माहिती मी तुम्हाला यामध्येच देणार आहे. हा उपाय तुम्हाला आजच शेवटच्या श्रावण सोमवारीच करायचा आहे आणि हा उपायाचा वेळ सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. दिवसभरात जेव्हा तुम्हाला शक्य होईल त्यावेळेत तुम्ही हा उपाय करू शकता.
जर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये अडचणी येत असतील, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुम्हाला प्रत्येक कामामध्ये अपयशाचा सामना करावा लागत असेल, बऱ्याच वेळेला असे होते की आपण खूप कष्ट आणि मेहनत घेतो पण आपल्या काही असे कामं असतात ते लवकर पूर्ण होत नाहीत, काही ना काही अडचणी त्यामध्ये येतच असतात. कधीकधी आपलं जे काम अडलेलं आहे ते पूर्ण होण्यास येते पण काही ना काही अडचणींमुळे परत अर्धवट काम सोडून द्यावे लागते किंवा ते काम पूर्ण होत नाही. तर अशा प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी, आपली अडलेली कामे पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे. तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असतील किंवा इतर कोणाकडून कर्ज घेण्याची वेळ येत असेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, घरामधली गरिबी कधीही संपायचं नाव घेत नसेल, यासारख्या सर्व समस्या दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी हा उपाय मानला जातो. तुम्ही जर एकदम श्रद्धेने भक्तिभावाने हा उपाय केलात तर तुमच्या मनातील कितीही कठीणातली कठीण इच्छा ही भगवान शिवशंकराच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होईल. उपाय करण्यासाठी आपल्याला एक धोत्र्याचं फळ लागणार आहे. धोत्र्याचं फळ हे सर्वांनाच माहीत आहे. धोत्र्याचं फळ हे भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे आणि महादेवाच्या प्रत्येक पूजेमध्ये हे फळ अर्पण करतात. महादेवाला हे फळ अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. जेव्हा हे धोत्र्याचं फळ आपण शिवलिंगावर अर्पण करतो तेव्हा आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होत असतात. आज श्रावण सोमवारी तुमचे सकाळचे सर्व कामे आवरलेले असतील, पूजा विधिवत पूजा करून झालेली असेल, शिवलिंगाला जर तुम्ही बेलपत्र वाहून घेतलेली असतील, फुले वाहून घेतलेली असतील, त्यानंतर तुमच्या घरामध्ये वातावरण प्रसन्न असेल आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर दिवसभरात कधीही तुम्ही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक धोत्र्याचं फळ घ्यायचं आहे. जिथे कुठे फुलं विकतात, बेल विकतात त्या ठिकाणी तुम्हाला हे फळ देखील मिळून जाईल. ज्या धोत्र्याच्या फळाला देठ असेल अशा प्रकारचे एक फळ आपल्याला आणायचे आहे. सर्वप्रथम आपल्या देवघरातील दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि हळदीमध्ये थोडे गंगाजल असेल तर ते टाका, नसेल तर थोडं पाणी टाकून त्याची पेस्ट बनवायची आहे व ह्या फळाला संपूर्ण बाजूने तुम्हाला हळद लागेल अशाप्रमाणे त्याच्यामध्ये बुडवून घ्यायचे आहे. त्यानंतर एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये थोडेसे गाईचे दूध आणि थोडे गंगाजल टाकायचे आहे. मूठभर काळे तीळ टाकायचे आहेत. त्यानंतर हे धोत्र्याचं फळ आणि हे जे आपण तांब्यात घेतलेलं पाणी, फुले, बेल घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला शिवलिंगावरती हे पाणी अर्पण करायचं आहे. सुरुवातीला उत्तरेकडे तोंड करून शिवलिंगासमोर बसायचे आहे. त्यानंतर शिवलिंगावर पाणी अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्ही सोबत आणलेली बेल, फुले अर्पण करून घ्यायची आहेत आणि हे जे धोत्र्याचं फळ तुम्ही सोबत आणलेलं आहे ते शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. अर्पण करताना देठ हा तुमच्याकडे येईल अशा प्रकारे अर्पण करायचे आहे. फळ अर्पण केल्यानंतर जे तुम्ही तांब्याभर पाणी आणलेले आहे त्यातील सुरुवातीला तुम्ही थोडंसं पाणी शिवलिंगावर अर्पण केले होते आणि थोडे शिल्लक राहिलेले पाणी पुन्हा ह्या फळ वाहिल्यानंतर अर्पण करायचे आहेत. तुम्ही हे जल त्या फळावर शिवलिंगावर फळ ठेवून त्यावर अर्पण करणार असाल तेव्हा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. या प्रकारे पाणी अर्पण करून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून जी काही तुमची इच्छा आहे ती तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. काही तुमची संकटे, दुःख आहेत ती तिथे सांगायची आहेत. तुमची अडलेली कामे जी आहेत त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नाही ती देखील तिथे तुम्हाला महादेवासमोर सांगायची आहेत आणि पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने एकदम साधा, सोपा आणि छोटा उपाय तुम्हाला आज आवर्जून करायचा आहे. दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. महादेवाला प्रिय असलेल्या या फळाचा उपाय तुम्ही आजच्या दिवशी केलात तर तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे, सर्व समस्या दूर होतील. मनातील कितीही कठीणातली कठीण इच्छा असो ती देखील लवकर पूर्ण होणार आहे. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी देखील हा उपाय करू नये. घरातील बाकीच्या सदस्यांनी हा उपाय केला तरी चालेल. हा उपाय तुम्ही प्रदोष काळात करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही प्रदोष काळातच हा उपाय करा, कारण प्रदोष काळ हा भगवान शिवशंकरांसाठीच मानला जातो. त्यांच्या पूजेसाठी उत्तम काळ मानला जातो. प्रदोष काळ म्हणजे संध्याकाळी सूर्यास्त होण्याच्या 1 तास आधी आणि सूर्यास्तानंतरची जी काही वेळ असते ती प्रदोष काळाची वेळ असते. या वेळेमध्ये जर तुम्हाला हा उपाय करता आला तर याच वेळेत तुम्ही आवर्जून करा. नाही शक्य झाल्यास तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. पण श्रावण महिन्यातील महादेवाला प्रसन्न करण्यासाठी ही शेवटची संधी आहे, श्रावण महिन्यातील शेवटचा somvar. तर आज आवर्जून हा उपाय तुम्ही कराच. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. माहिती बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.